पुणे जिल्ह्याच्या बावधन परिसरातून ही धक्कादायक घटना आपण पाहतोय. माझ्या मागे जर पाहिलं, हेच ते ठिकाणी. ह्या ठिकाणी सकाळी 6:45च्या सुमारास जे आहे एक हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. माहितीनुसार जर आपण पाहिलं तर हे हेलिकॉप्टर बावधनच्या ऑक्सफोर्ड गोल्फ कोर्सच्या हेलिपॅडवरनं जे आहे मुंबईच्या दिशेने रवाना होत असताना या ठिकाणी काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे जे आहे हेलिकॉप्टर क्रॅश झाले असं देखील वर्तवण्यात येते की या ठिकाणी सकाळी धुकं होतं मोठ्या प्रमाणात, त्यामुळे कुठेतरी नियंत्रण सुटल्याने जे आहे हे हेलिकॉप्टर या ठिकाणी क्रॅश झाले. माझ्या मागचा जर परिसर पाहिला तर या ठिकाणी पोलिसांनी जे आहे संपूर्णपणे सील केलेलं आहे. ह्या ठिकाणी कोणाला येऊन देत नाहीये. त्याचबरोबर मुंबईहून एक फॉरेन्सिकची टीम देखील या घटनास्थळी निघालेली आहे. आपण पाहू शकतो काही महिन्यांपूर्वी म्हणजे 1-1.5 महिन्यांपूर्वी ह्याच मुळशी तालुक्यातल्या पौड परिसरामध्ये देखील अशीच एक घटना घडली होती, ज्यामध्ये एक हेलिकॉप्टर क्रॅश झालं होतं. सुदैवाने त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 2 पायलटसह एक इंजिनियरचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. आपण पाहू शकतो टोटल 3 जणांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. ह्याची माहिती कळताच या ठिकाणच्या बावधन पोलीस स्टेशनला जे आहे हेल्पलाईनवरून कॉल आला होता की अशी अशी ही घटना जी आहे या बावधनच्या परिसरात घडली आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे. अग्निशमक दल असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल, ते ह्या घटनास्थळी दाखल झालेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी पंचनामा केला जातोय. या ठिकाणी या संपूर्ण घटनेचा जे आहे ते आढावा घेण्यात येतो. आपण पाहू शकतो की ह्या घटनेमध्ये हेलिकॉप्टरचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो 3 जण देखील यामध्ये दगावले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अशी देखील एक अपडेट समोर येते की काल रात्रीच हे परळी वैजनाथवरून हे हेलिकॉप्टर जे आहे ते ऑक्सफोर्ड गोल्फ कोर्सच्या हेलिपॅडवर आलं होतं आणि आज जे आहे मुंबईच्या जुहू परिसरामध्ये हे जाणार होतं. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना हे हेलिकॉप्टर पिकअप करणार होतं, पण मात्र त्याच्या अगोदरच जे आहे ही घटना घडलेली आहे. आपण वेळोवेळी जे आहे या संपूर्ण परिसर घटनास्थळावरून जे आहे तुमच्यापर्यंत आढावा पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास जर आपण माझ्या मागे पाहिलं तर या ठिकाणी हा संपूर्ण जो परिसर आहे तो पोलिसांमार्फत सील करण्यात आलाय. पंचनाम्याचे काम जे आहे ते सुरू आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.